हॅलो, कुठे गेले सगळे? हरवले काय? अपर्णा, कुठे आहेस तू? हा रीता, आज पहिला लाईक तुझा आहे. म्हटलं टाइम निघून गेला लाईव्हचा. म्हटलं घरी जाऊन आता काय हातपाय तोंड धुणार आणि पहिला झोपणार. खूप थकले मी. सकाळी लवकर उठली होती, सकाळपासून ट्रॅव्हल करते, सो खूप थकले. म्हणून आता मी घरी जाऊन सरळ झोपणार. तर म्हटलं जाईपर्यंत दहा पंधरा मिनटं घेऊया लाईव्ह. हाय मॉम रेसिपी. एक झाली का तुमची जेवण वगैरे? हा रीता, मी रगडा खाल्ला. मी ब्लॉग बनवलाय, मी टाकेन नंतर ना. आज इकडे गेली होती ना, तिकडे क्ले रोड म्हणून आहे, क्ले रोड. अ, तर तिथे आम्ही लहानपणी असायचो ना, त्यावेळेला जायचो तिकडे. तर तिथे रगडा स्पेशली, तर रगडा खाल्ला मी आज. आणि अ, स्टेशनला आल्यानंतर ना मी उसाचा रस ॲज it is. नाही नाही, जेवणार कुठे ना मी? अ, बाहेर एकटी असेल तर नाही कुठे जेवत. फक्त मी तो रगडा खाल्ला, कारण अ, खूप इच्छा झाली माझी. तर जेव्हा मी तिथे राहत होते ना पोलीस क्वार्टर्सला, आठवड्यातून दोन तीन वेळा तरी तिथे पळायचीच मी खायला. घरी पण बनवण्याचं ट्राय केलं होतं, परंतु ते मसाले नीट जमले नव्हते, त्याच्यामुळे ती टेस्ट नव्हती आली. तू जेवली का मॉम रेसिपी? काय बनवलंस गीता? तू काय बनवलंस? दहा जण सीसीला आहेत आणि दोघी जणच फक्त खाली बोलतायत आणि लाईक पण फक्त पाचच आहेत. योग्य आहे का हे?
सांगायचं ना, मी केला होता ना काय
मी आता घरी चालली बरं का.
तुला म्हणजे ग्रुपवरती मेसेज वगैरे टाकला होता, त्यांना सांगा म्हणून त्या नंबरवरती घेतला का त्यांचा त्यांना सांगितलं त्यांना फोन करा म्हणून.
म्हटलं आता घरी जाऊया. माय फेवरेट रगडा. इथं तू पण खाल्लीस ना?
आहे ते घर घरी नाहीत आता, ते बा- बाहेर गेले.
रगडा म्हणजे तो पाणीपुरीवाल्या जवळचा नसतो रगडा.
त्यांच्या मित्र मी त्यांना सांगू का संध्याकाळी भेटायला त्यांना तुम्हाला?
आलं का लक्षात? ते हा रगडा वेगळा आहे. हा जो रगडा आहे ना तो वेगळा आहे. आणि पाणीपुरी जवळ जे रगडा पॅटीस किंवा रगडा खातो ना ते वेगळं.
हा, ते येतील आता. ते बोलले मी निघालो बाहेर. पाच साडेपाच पर्यंत पोहोचतो. हा, ठीक आहे. ठीक आहे सर.
आपल्याला जा काय? आरामात जा बाई. Okay okay. मी कुठे रिक्षा चालवते? <laughs> रिक्षा काका चालवत आहेत. हा, पण असं रस्ता जरा रुंदीकरणाचं काम चालू असल्या कारणाने गाड्यामध्येच अडकत असतात.
हॅलो. हा, किती वाजेपर्यंत पोहोचाल?
धुळा किती आहे बाबा, सगळीकडे नुसती माती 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 माती.
त्या निमेशला कॉल केलेला मी आता, तो बोलला की मी काल त्यांचा कॉल आला होता मी.
वांगी बटाटा केलास तू?
हा, आता चालू आहे तो, त्याला फोन कॉल करा.
आज तर वार आहे. वाराला वांगी बटाट्यामध्ये जर असं तू अ, सुकट किंवा बोंबील, सुकं बोंबील टाकलं असतं तर छान झालं. हाय पिके. ठेवली का पिके? एकदा नेलपॉलिश लावलं ना की ते काढायचं म्हणजे कंटाळा येतो. ते अशी माझी अर्धी अर्धी नखं दिसतात. अरे बापरे अंकल, क्या कर रहे हो? गाडी म्हणजे त्याने अशी हाय स्पीडला घेतली. कुठे फिरत आहेस? नाही गं पिके, फिरते कुठे? काम होतं, बँकेचं काम होतं आणि अजून एका ठिकाणी काम होतं. एक मिनिट.
ज्या वेळेला मी इथे मुंबईतल्या मुंबईत जाते, सकाळी जाऊन सं- दुपारी येणार, तर माऊ घरातच असतात. आणि मी जेव्हा शूटिंगला जाते त्यावेळेला अ, गुड्डू सांभाळते. तीन टाइम त्यांना जाऊन खायला देते, शिशू काढते. माझ्या माऊंना तर गरज नाही अशी घरात कोणी असायलाच पाहिजे, कारण आता त्या आठ सात आठ वर्षाच्या आहेत आणि कॅमेरा ऑन असतो ना माझा, तर कॅमेरामधून मी बघत असते त्यांच्याकडे आणि झोपून राहतात ते. त्यांचं टायमिंगचं असतं ना, परफेक्ट टायमिंग त्यांचे असतात सगळ्या खाण्यापिण्याच्या गोष्टींचे. एकदम नियोजनबद्ध असतं त्यांचं लाईफ. सो पीके मी अ, सगळं माझं काम केलं, पण माझं काम अ, एक काम झालं, दुसरं काम अर्धच झालं. आता पुन्हा कधी जाईल मला नाही माहिती. आणि अ, आता झाली घरी. आणि माझ्या घरात एक माऊ नाही आहेत, नऊ माऊ आहेत, नऊ. आणि एकसो एक भारी आहेत. फक्त हनी आहे ना आमची हनी, ती लय बोंब मारते, उगाचच नुसतं ओरडत असते. आणि तिचं देखा देखा कधी कधी मीनू सुरू होते. Thank you मायाताई. बापरे, काय आठ वर्ष झाली माझ्या घरामध्ये माऊ आहे. पहिला दोन, मग सहा, मग त्यांचे आठ झाले. नाही सॉरी, नऊ झाले. दहा होते. एक माझ्या फ्रेंडच्या मुलीने नेलं. आणि भारी राहतात. बायका काय राहतील, दोन बायका नाही राहू शकत एकत्र, पण माझ्या माऊ मस्तपैकी राहतात. हा जरा बंड्याला मारतात टिनू मिनू, पण बंड्या मस्त स्वतःच रक्षण करतो. मी असले कीच नाटक करते बंड्या आमची. हो हो, त्यांचीच पिल्ले आहे. पहिला दोन आले त्यांची, मग चार झाले. मग पुन्हा ते चार मधले मग अ, पहिल्याचं मी ऑपरेशन करून टाकलं. मग ते चार मधले परत दोघी प्रेग्नेंट राहिलं. मग त्या दोघींचे पण पिल्ले झाली. मग दोघींची दोन दोन राहिली. चार चार होती पण दोन दोन वारली आणि मग दोन दोन राहिली असं.
त्या बाजूला ठेवा.
पीके जेवण नाही जेवले मी, पण मी रगडा खाल्ला आणि रगडा खाऊन झाल्यानंतर ना दीड दोन नाही दोन दोन अडीच तासांनी मी उसाचा रस प्यायले, म्हणजे घरी ये येताना. म्हणजे आता मी घरी चालले ना, तर मग येताना मी उसाचा रस प्यायले. आणि आता मस्तपैकी घरी जाऊन चेंज करणार, हातपाय धुणार आणि सरळ झोपून जाणार. सेंट मेरी रोडला का गेलीस? भायखळा. तिकडे माझं काम होतं म्हणून गेलेली. तू ओळखतेस का तो रस्ता सारिका? अय सारिका, तुला माहिती आहे तो रस्ता? मेरा काम था रे, मेरा बर्थ प्लेस है वो साइड, तो कुछ ना कुछ काम एक साल में रहता ही है, तो जाना पड़ता ही है. आता कोण नाही, सगळे उतरले, शेअरवाले सगळे उतरले, आता मी एकटी आहे. हं. पिशवी फक्त मी अर्धवट, आई शपथ, मी <laughs> लॉकच केलं नव्हती पर्स. ए माता राणी, क्या दिमाग है मेरा. हाय चांदनी दी. सगळं बदललं का सारिका? सगळं बदललं, सगळं. म्हणजे असं वाटतं की अरे ये मैं यहाँ पे पाला यही जगह थी क्या? सगळं सगळं. पोलीस क्वार्टर्स पण चेंज झालंय, म्हणजे बदलाव आलेत त्याच्यामध्ये, चेंज नाही, बदलाव आलेत. सगळे काही सरळ, सगळे काही सर्व आयुष. हम्म. चांदणी दी जेवली का तू? <coughs> मायाताईची झोप झाली असणार. मॉम रेसिपी. आता सगळेजण उठणार आणि मी झोपणार घरी जाऊन. आज पण अ, घाटकोपरचे आपले एक वीर जवान शहीद झाले. मुरली नाही असं काहीतरी मी टाकले पहिला, मला मला नाव नाही आठवत, पण मुरली एवढंच आठवतंय. मी पोस्ट टाकलेली आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जेव्हा आपल्या संरक्षणासाठी स्वतःचं बलिदान देतात.
त्याच्यामुळे आपलं सुद्धा परम कर्तव्य आहे की आपण तिथे नाही जात आहोत, परंतु निदान आपण आपल्या आजूबाजूला सतर्क राहणं गरजेचं आहे. आजूबाजूला नीट बघणं, कोण आपल्याकडे कोणी असं संशयास्पद जाणवत आहे का, किंवा कोणी अनोळखी व्यक्ती आलेली आहे का, तेव्हा अलर्टनेस दाखवणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त आपलंच घर नाही, तर आजूबाजूचा परिसर पण हा आपलाच आहे, अख्खा देश आपला आहे. आपण एकटे नाही जगत, सर्वजण मिळून जगतो. त्याच्यामुळे समाजाच्या प्रती आपली पण काही जबाबदारी आहे, जिम्मेदारी आहे, ती तुम्ही आपापल्या परीने पार पाडू शकता. मी असं नाही म्हणत की घ्या शस्त्र आणि जा लढायला. प्रत्येक जण नाही करू शकत, त्याला जिगरा लागतो. एक मिनिट. हो सुनीता दी, आज मी बहीण नवीन भाजी भात. बस बस बस. ओके, पैसे दिले का मी तुम्हाला? ई मा. सगळे काही सर्व आयुष मायाताई, शाळा कॉलेज ऑल. मी क्ले रोडला रगडा खाल्ला, रगडा. मी शूट केले त्याचं. बहुतेक माझी बॅटरी डाऊन झाली आता. माझी तर झालीच आहे, पण माझ्या मोबाईलची पण झाली. हो सुनीता दी, आज मी बैंगन भाजी भात पोळी खाल्ली. वा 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 वा. बैंगन बैंगन सगळेजण बैंगन बैंगन जास्त करतात, असं इच्छा व्हायला लागली बैंगन खायची. पण मी काय आणलेलं नाही आहे मार्केटमधनं काहीच. माझ्याकडे फक्त गाजर आणि टोमॅटोच आहेत आणि थोड्या मिरच्या. ते पण मी दीपालीला आणायला सांगितल्या, कारण कालच्या बुधवारच्या मार्केटमध्ये मी गेलीच नाही. आणि बुधवारचं मार्केट ह्या वेळेला प्रचंड महाग होतं बाबा. एक पाऊस काय पडला, लगेच भाज्या महाग झाल्या. सॉरी. काही जण म्हणतात मला घेऊन ये कांदे बटाटे, पण आता माझी तब्येतीची जरा बोंबाबोंब चालू आहे आणि कामं पण करायचे आहेत आणि डॉक्टरचं पण ऐकायचं आहे. काय काय करू यार मी? ते कामं पण असे अचानक आले. कामं म्हणजे माझं काही प्रोफेशनलवालं काम नाही, माझं पर्सनल काम आलं. यार ह्या वेळेला एक पण काजू मला खायला नाही मिळाला. मी जेव्हा स्विमिंग पूलला होते तीन वर्ष, किती काजू खाल्ले, एक पण काजू नाही आहे. आमचा सत्या दादा आला आता, काही ना काहीतरी बोलणार हा. तो काय बोलतो मला माहिती का? हॅलो आंटी, आंटी बोलतो आंटी. मग मी त्याला आजोबा म्हणते. आंटी नाही तर आजी बोलतो. बघा काहीतरी ओकणार तो, ऐका बरं का, दाखवणार नाही मी त्याला, पण ऐका.
पाहिजे तुम्ही.
दात तुटला.
ऐकलं का? बोलला ना अँटी. हा मोठा पंधरा वर्षाचा पोरगा. चप. आजोबा देईन ना अशी फाईट नाकावर. ए जा गपचूप, मी ओरडी ना, जा गपचूप. जातच ना कामाला, जा. नमस्ते नमस्ते. आहे की नाही भारी? हो, आली घरी पिके. ये जेवायला घरी माझ्या बदलापूरला. अर देवा, आता जे काय खाल्ले ते बी पच <laughs> निघून जायचं पोटातून बदलापूरला पोहोचेपर्यंत. Hi Nisha. Nisha first time. Aunty बोलतो मला लिओचा पप्पा. खूप चांगला दादा आहे माझा. प्रत्येक वेळेला माझ्या मदतीला उभा असतो. जाणवून नाही देत की मी इथे एकटी राहते, अजिबात नाही. दीपाली पण आणि सत्यदादा पण खूप खूप प्रेम माया देतात बाबा. मी नसली ना की मग दीपाली लिओचं हे करते, जेवणाचं बघते. लिओचं आहे, हिरूचं हिरूचं जेवणाचं बघते. लिओ बरोबर हिरूला पण मग ती खायला देते. हिरू नॉन व्हेजिटेरियन आहे ना. लिओचं तसं काही नाही आहे. लिओ तर नवरात्रीमध्ये, गणपतीमध्ये तर अजिबात नाही खात, कारण घरात गणपती येतो, मग ती नाही बनवत. घरात असताना कसं बनवणार? पूर्ण लिओ शाकाहारी असतो. नवरात्रीमध्ये तो पूर्ण शाकाहारी. एक मिनिट, मी चावी. हा, चावी घेतली. अगं ये दुसरं काही तरी बनवेल, पुलाव वगैरे. <laughs> नाही ग, तसं काही नाही. मी काही खाते. मी चटणी भाकरी, शिळी भाकरी सुद्धा मला आवडते. असं काही नाही बाळा माझं. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, बोलवतात तर सगळे, पण मी राहते दुनियेच्या आर पार. <laughs> मला कधी जायला यायला मिळत नाही ग.